चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुढीची साडी, शाही मस्तानी गुढीची साडी शिकवणार आहे. तर त्यासाठी मी ह्या 1.5 मीटर साडीचा कपडा कापून घेतला आहे. त्याचे दोन्ही साईडचे काठ आपण प्रथम कटिंग करून घेऊया. थोडं मार्जिन ठेवून ते काठ दोन्ही साईडचे कापून घ्यायचे, कारण ते नंतर आपल्याला स्टिच करायला परत जॉईन करायला स्टिच करायला मार्जिन लागणार. तर आता मी ह्या साडीच्या तुकड्याचे दोन्ही साईडचे काठ कापून घेतलेले आहेत. थोडं थोडं मार्जिन ठेवून काठ कापून घ्यायचे. घेऊया. ती भरते 34 इंच, तर 34चा आपण अर्धा भाग करायचा. 34चा अर्धा होते 17 इंच, तर 17 इंचावर आपण मार्किंग करून घेऊया. बरोबर मध्यावरती मार्किंग करून घ्यायचंय. तर मैत्रिणींनो, ते साडीचं जे काठ आहेत ते मी ह्या कागदावर तुम्हाला दाखवते कसे कटिंग करायचे. हे जे साडीचे काठ आहेत ते कापून घ्यायचे आणि हा जो साडीची उंची आहे तिथे जो सेंटर घेतलाय तो सेंटर साडीच्या दुसऱ्या टोकाला इथे मिळवायचा आहे. आणि तो मग हे पहिले साडीचे काठ कापून घेऊया आपण. आता ह्याच्यात मी मार्जिन सोडत नाही आहे, पण साडीवर कटिंग करताना काठाला थोडी मार्जिन सोडायची आहे. हे आपण साडीचे काठ कापून घेतले आणि हा सेंटरपासून साडीच्या कॉर्नरला दुसऱ्या साईडला कापून घ्यायचे क्रॉसमध्ये. आणि मग तो भाग इथे असा जॉईन करायचा आहे.
तर ह्या भागाला हा भाग इथे असं स्टिच करून घ्यायचा, म्हणजे हा मोठाच्या मोठा पट्टा तयार होतो. आणि नंतर तर मैत्रिणी मी दोन्ही भाग जे कट केले होते ते इथे मी जॉईंट करून घेतले. बघा दाब शिलाई पण देऊन घ्यायची, म्हणजे ते दिसणार नाही. आणि ही पाठीमागची बाजू आहे. दोन्ही भाग एकत्र केल्यानंतर असा लांबचा लांब पट्टा तयार होईल, क्रॉसमध्ये पट्टा तयार होईल. म्हणजे त्याला हव्या तेवढ्या तुम्हाला प्लेट्स घ्यायला इझी जाईल, चांगला दिसेल. आता ही समोरची बाजू आहे ती सरळ आहे, वरची बाजू सरळ रेषेत आलेली आहे आणि खालची बाजू आहे ती क्रॉसमध्ये. तर तिथे आपण काय करायचंय, हा जो आपण काठ काढून घेतलाय तो तिथे जॉईंट करून घ्यायचा क्रॉसमध्ये. अशा प्रकारे इथे आपण पूर्ण क्रॉसमध्ये हा पट्टा जो साडीचा काठ होता तो जॉईंट करून घ्यायचा शिलाई मारून. मग तो क्रॉसमध्ये आणि अशा प्रकारे क्रॉसमध्ये येईल तो पूर्ण भाग. असा. आणि हा पण पट्टा त्याला जॉईन करून घ्यायचा आपण साडीचा काठ, आणि पूर्णतः क्रॉसमध्ये त्या साडीला आपण पुन्हा पुन्हा अटॅच करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याचे प्लेट्स घ्यायचे आपण. तर आता मी तो काठ साडीला जॉईन करून घेते. तर मैत्रिणींनो, मी हे क्रॉसमध्ये पूर्णतः साडीचा काठ जॉईन करून घेतलाय अशा प्रकारे. आता आपण त्याच्या प्लेट्स देऊन घेऊया. आता ते कशा घ्यायच्या ते दाखवते. तर आता आपण प्लेट्स घ्यायला सुरू करूया.
अशा प्रकारे एकावर एक प्लेट्स घ्यायचे. आता मी अंदाजाने घेते, तुम्ही 4-4 इंचावर मार्किंग करून प्लेट्स घ्यायचे. जसं प्लेट्स घ्याल तशी पिनअप करून घ्यायचं, म्हणजे ते.